नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी. अमरावती स्कूल बस चालकाने लहान मुलाला घेऊन बस पुराच्या पाण्यात घातली. परतवाडा तालुक्यातील करजगाव बहिरमजवळील घटनेने पालकामध्ये संतापाची लाट. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्ह्यातील परतवाडा तालुक्यातील करजगाव बहिरम परिसरात एका स्कूल बस चालकाने अतिशय बेजबाबदारपणे वर्तन केले. मुसळधार पावसामुळे पूर आलेल्या ठिकाणी लहान मुलाचा जीव धोक्यात घालत चालकाने स्कूल बस थेट पुराच्या पाण्यात घातली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु पालकामध्ये तीव्र संताप पसरला आहे. चालकाने पाण्याचा अंदाज न घेता बेकायदेशीरपणे बस पाण्यात नेली, ज्यामुळे मुले घाबरली आहे. या बेजबाबदार कृत्यामुळे मुलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्कूल बसच्या जबाबदारी कोणाची? प्रशासन काय कारवाई करणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.